नमस्कार आणि आपण पाहत आहात सरकार लाईव्ह न्यूज बुलंद बुलंदावाज सरकार लाईव्ह न्यूज उपविभागीय दंड अधिकारी एस पी मुळे यांच्या आदेशानुसार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस यापुढे उमरखेड उपविभागाअंतर्गत उमरखेड तसेच महागाव तालुक्यामध्ये लग्न समारंभ सर्व महापुरुष जयंती उत्सव गणेशोत्सव दुर्गोत्सव धम्मचक्र प्रवर्तन दिन ईदे मिलाद इत्यादी विविध सामाजिक व धार्मिक कार्यक्रमामध्ये लावण्यात येणाऱ्या डी जेवर विशिष्ट प्रकारच्या गाण्यामुळे जाती व धार्मिक तेढ निर्माण होत आहे त्यावरून गुन्हे दाखल झाल्याचे अभिलेख आहे त्यामुळे कोणत्याही धार्मिक को व जातीय भावना दुखावल्या जातील त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही सामाजिक स्वस्थ अबाधित राहावे यासाठी अशा घटनांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट प्रमाणे डी जेच्या वापरावर प्रतिबंध करीत आहे इतर वाद्य वगळून या आदेशाचा कोणी कोणत्याही प्रकारे भंग केल्यास ती व्यक्ती भारतीय नागरिक न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीसनुसार शिक्षेस पात्र राहील मी पोलीस निरीक्षक शंकर पंचाळ उमरखेड शहर व पोलीस ठाणे उमरखेड हद्दीतील नागरिकांना याद्वारे आवाहन करतो की उमरखेड शहर व परिसरात पोलीस ठाणे हद्दीत वाजवल्या जाणाऱ्या डीजेनच्या परिणामांमुळे आमच्याकडे आणि एच डी एम साहेबांकडे विविध सामाजिक संघटना धार्मिक संघटना ज्येष्ठ नागरिक डॉक्टर असोसिएशन व्यापारी महासंघ व इतर काही सुद्धा आमच्याकडे डी जेवर वाजवले जाणारे आवाज आणि कर्क कर्णकर्कश आवाजामुळे होणारे परिणामांच्या अनुषंगाने डी जेवर बंदी आणावी या अनुषंगाने आलेल्या तीव्र प्रतिक्रियेमुळे व निवेदनामुळे आम्ही पोलीस ठाणेकडून कंपाईल्ड रिपोर्ट हा एच डी एम साहेबांकडे पाठवला होता विशेषतः जेवर वाजवल्या जाणाऱ्या गाण्यांमुळे पर्टिक्युलर गाणे ही धार्मिक स्थळ मंदिर मशीद व इतर ठिकाणी वाजवल्यामुळे पोलीस ठाणे अभिलेखावर डी जेवर वाजवल्या गेलेल्या गाण्यांमुळे गुन्हे पण दाखल आहेत येथील एकूणच जातीय परिस्थिती आणि धार्मिक परिस्थिती पाहता माननीय एच डी एम सरांनी कायदा व सुव्यवस्था आबाधित राहावी सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये यासाठी डी आज बंदीचे निर्देश आदेश निर्गमित केलेले आहेत याशिवाय डी जे व्यतिरिक्त इतर वाद्य वाजवण्यावर कुठलीही बंदी नाही तर त्या अनुषंगाने जे आदेश निर्गमित झालेले आहेत त्याचं पालन करावं लागेल यापुढे कोणत्याही समोत्सवामध्ये डी जे जर वाजला कोणी जर तसे कृत्य केले तर त्यांच्यावर योग्य त्या कलमांखाली कठोर कारवाई करण्यात येईल थँक्यू सरकार लाईव्ह न्यूज